Wow, बघ.
चटणी पण मस्त दिसते.
पहिला दीडशेला वाटत दिला ह्यो. मी राधा झाले.
Thank you मावशी साफ करून दिल्याबद्दल. मावशी मला नेहमी साफ करून देते.
कुत्रे आहेत आम्ही देतो.
कोण कोण देत नाही बायका साफ करून.
काय लावला आम्ही देतो.
मुशी मुशी जाम कठीण आहे साफ करायचं ना. मी एकदा ट्राय केलेली, मला जमतच नाही. जाम मेहनत आहे साफ करणं. आणि
Thank you झाल्याबद्दल.
<laughs> Thank you मावशी. चला.
तिला
नाही, वाव, मस्त अर्नाळ्यावर ताजे ताज्या मुशा आणि मस्त पॉपलेट आणलेले आहेत. किशोरला मुशा खायच्या होत्या. हे म्हणू वाव, नाचते.
हे काय?
मुशी तुला हवी होती ना?
वा.
एवढ्या दिवस बाजारात मुशा नव्हत्या, आज मिळाल्या. हा, नुसते ताज्या ताज्या आहेत.
हम्म.
वाव, हे बघ, स्वस्त आणि मस्त आमच्या अर्नाळ्याचे मासे. हे बघ, फिश बोलते.
काय?
म्हणजे पहिली बोलायला शिकला.
फिश आहे.
Very good. डोल डोलतय वाऱ्यावर बाई माझी, डोल डोलतय वाऱ्यावर. चलो चला. मुशीच्या आतमध्ये काटा असतो ना, तो जाम हेल्दी आहे. खायचा तो, हा काढा काढून फेकायचा नाही. कमरेसाठी चांगला असतो. अशी ताजी ताजी आहे. चला, झालेलं आहे माझं साफ करून. थोडंसं बेसन आणि हा रवा. जसा माझा नवरा क्रिएटर डिझायनर, तशी त्याची बायको क्रिएटिव्ह शेफ. ही मी माझ्या स्वतःच्या मनाची रेसिपी करत आहे. बघूया कशी होते. First time try.
हम्म. वा.
थोडीशी हळद, लाल कश्मीरी मीठ.
मी ऐकलेलं चिकनचे पॅटीस, पण मी आज बनवणार आहे मुशीचे पॅटीस. क्या बात आहे.
वा वा.
Minal the creative chef झालेलं आहे. ठीक आहे. वाव किसू, फर्स्ट टाइम ट्राय मध्ये एवढं सगळंच फर्स्ट टाइम भारी होतं.
हे काय?
हे बघ किसू, फर्स्ट टाइम ट्राय मध्ये किती सुंदर. जास्त तेल टाकलेलं नाहीये.
अरे वा, मस्त चिकटले नाही, एक नंबर झाली.
वाव, आता माझ्याकडे दाखव. वाव किसू, नजर न लगी. <laughs> वाह वाह वाह, माझ्याकडे आह, क्या बात क्या बात क्या बात. वाव, काय खमंग वास सुटलाय.
हा.
चला, पॅटीस झालेले आहेत गरम गरम. हाय. वाव,
ए बाबू,
म्हणू पॅटीस खाणार?
काय बोलली?
काय काय माहिती. सगळ्यांना हाय कर. हाय. लो फ्लेम होता एवढा वेळ, आता मी जरा हाय केलाय. दोन मिनिटं हाय फ्लेमवर ठेवते पॅटीस. वाव, वाव, जबरदस्त. वाव किसू. तुम्हाला अशाच माझ्या नवीन नवीन पोस्ट बघायच्या असतील तर प्लीज माझा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
आई रे आई रे, खुशी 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 खुशी. वाव, यमी यमी, चलो खाओ, यम यम.
वाव, बघितलं किसू माझी अरेंजमेंट, गार्निशिंग कला आहे. हय्या मनू, मनू हे मनू बोलते हय्या. मनू आवडलं तुला? वाव किसू किती क्यूट. वाव, किती छान वाट. काय जबरदस्त झाला
आता आम्हाला दे लवकर.
मनू. हे बघ, मी तिला भरवते तर ती तुला बोलते पापाला दे. माझं बेटा किती पापावर लव करतोय. हे तुला देते ती पहिला. थांब बरं पापाला तुझी इच्छा आहे ना मनू?
हम्म.
बरोबर.
हा.
हम्म घे बेटा, आम कर आम कर. हम्म, कशा झाला बेटा?
हम्म.
कसं झालं किसू?
एक नंबर chikan patties फिका.
Thank you.
मजा आली, मजा. हा रस्ता विकण्यासारखा आयटम आहे. वा, आईला बनवून द्यायला पाहिजे, आई कळेल.
घे मानवी, घे तुझ्या हाताने खा बेटा, घे हातात पकड.
तो श्रावणातली जी चिकनची हाव होते ना, ती मस्त पूर्ण आली आहे.
हो my God, thank you
हम्म, वा, एक नंबर. मस्त मस्त पॅटीस, क्रिएटिव्ह पॅटीस हे बनवल्याबद्दल खूप खूप आभार.
thank you. माझ्या नवऱ्यासाठी स्पेशल मुशी मी आणलेली, किसू special.
Thank you, thank you. मुशी आणल्याबद्दल खूप खूप आभार.
माझ्या नवऱ्यासाठी फेवरेट मुशी आणलेली मी.
हम्म. तृप्त झालो आज मी एकदम जबरदस्त.
बघ वाटते की नाही किसू, न विदाऊट कोर्स कुकिंगचा न करता असलेली मी शेफ.
Yes, yes, you are right, you are amazing.
जबरदस्त,
एक नंबर रे.
शब्दच नाही. चिकनपेक्षा भारी लागतं.
चिकन फिका फिका चिकन फिका आहे.
ही मी माझ्या मनाने बनवलेली आहे, मी कुठेही रेसिपी बघितलेली नाही आहे. तुम्ही ऐकलं असेल chikan Patis, पण हे चिकनपेक्षा स्वादिष्ट आणि पौष्टिक मुशीचे पॅटीस Minu's style मी बनवलेले आहे, युनिक रेसिपी. प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर.
Hundred percent original.
Please विसरू नका बेल आयकॉनवर क्लिक करायला. Thank you.